तर बघू शकता मित्रांनो, दादाचे एक नंबर म्हशी आहे ते क्वालिटीचे. म्हशीवाची जात कोणची आहे?
ही गावळा आहे. पंढरपुरी.
गवळा पंढरपुरे. तर बघून घ्या मित्रांनो, कास बघून घ्या. दूध चालू आहे का नाही?
चालू आहे, चालू आहे.
काय देते दूध?
दोन दोन लिटर चिका आहे.
दोन दोन लिटर चिका आहे का?
चिका चिकावर आहे.
तर बघून घ्या मित्रांनो. हा अजून किती दिवस झाले याला?
दोन दोन दिवस झाले.
दोन दिवस झाले. किती वेळा नाही आता?
पहिल्यांदा आहे.
पहिल्यांदा आहे काय? बघून घ्या मित्रांनो, म्हशी एक नंबर क्वालिटीची म्हशी आहे ते. मागून बघून घ्या, नंबर वगैरे सगळं डिटेल वगैरे घेऊ मित्रांनो. किती म्हशी आणला आपण टोटल?
आता आहे त्या.
सात म्हशी आहे ते. ही म्हशी गाभण आहे का नाही?
येलेली आहे.
काय देते दूध?
तीन तीन लिटर दूध आहे.
तीन तीन लिटर दूध चालू आहे आता सध्याला.
हा, तीन तीन लिटर दूध आहे.
तर बघून घ्या मित्रांनो, कास बघून घ्या, मागून बघून घ्या,
सोड नाण्या तिला बाहेर. त्या म्हशीला बाहेर काढ, त्यांना बघायचं. सोडायचं आहे का?
कास बघून घ्या. काय सांगता याची किंमत?
हिची पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. फायनल काय द्यायची घ्यायची काय सांगता?
फायनल करू की कमी जास्त.
कमी जास्त होईल सौद्याला बसल्यावर. बघून घ्या मित्रांनो,
नाही, चालू आहे सौदा त्याचा.
सौदा चालू आहे का म्हशीचा? बघू घ्या, सौदा चालू आहे. कितीला मागाल ती म्हशीला?
ही चाळीस हजारला मागायला ती.
चाळीस हजारला मागाल ती.
हम्म.
पलीकडली म्हशीची किंमत विचार.
तिला तीन तीन लिटर दूध आहे.
तीन तीन लिटर दूध चालू आहे.
हा, तीन तीन लिटर चालू आहे दूध. तिथं वासरू आहे.
किती वेळा नाही?
प- पंधरा दिवस झाले हळद.
ही वासूर आहे. पंधरा दिवस झाले हळजून.
हा, दूध तीन तीन लिटर आहे.
काय देते दूध? तीन तीन लिटर.
हम्म.
किंमत काय सांगता याची?
किंमत हिची सत्तर हजार सांगतो.
सत्तर हजार सांगा.
हा,
बघून घ्या मित्रांनो, म्हशी एक नंबर म्हशी आहे. फायनल काय सांगता द्यायची घ्यायची काय?
फायनल करू कमी जास्त आल्यानं.
कमी जास्त होईल सौद्याला बसल्यावर. हे दूध दे चालू आहे घ्यायचं.
हा, चालू आहे दूध.
काय देते दूध?
तीन तीन लिटर आहे हिला बी दूध.
ह्याला बी तीन तीन लिटर दूध चालू आहे.
हा, पंढरपुरी.
हे वासुर ह्याचंच आहे का?
हा, वासरू आहे
बघून घ्या मित्रांनो, पंढरपूर आहे का?
हा, पंढरपुरी.
काय सांगता ह्याची किंमत?
ही साठ हजार सांगतो.
साठ हजार सांगायची. द्यायची घ्यायची फायनल?
होईल की कमी जास्त.
कमी जास्त होईल सौद्याला बसल्यावर.
हा, कमी.
वासरू ह्याचाच आहे मित्रांनो, बघू शकता आपण. ह्याला अजून किती दिवस झाले?
हिला तीन दिवस झाले.
तीन दिवस झालं.
हा, तीन दिवस झाले हळद.
बघून घ्या मित्रांनो म्हशी. दूध काय देते?
दूध अं, अडीच तीन आहे.
अडीच तीन, अडीच तीन लिटर दूध चालू आहे मित्रांनो आता सध्याला.
हा,
एक नंबर म्हशी आहे ती, बघून घ्या. काय सांगता याची किंमत?
हिची पासष्ट हजार सांगतो.
पासष्ट हजार.
हा, द्यायची घ्यायची करू कमी जास्त काय.
द्यायची घ्यायची का होईल? कमी जास्त होईल सौद्याला बसल्यावर.
हा, समोर आले.
बघून घ्या.
ही कली गाभण आहे.
मागून ही गाभण आहे.
हा, ही गाभण आहे, हळदाला आली.
हा झाला आल्या मित्रांनो, बघू शकता.
हा, पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा दिवस टाइम आहे, बघू शकता आपण. गाभण आहे.
मागून घ्या.
तर मागून जाऊ मित्रांनो, बघू शकता आपण.
ए, तसलं नाही बटेल टेन्शन घेऊ नका.
अहो त्याचा बटा म्हणलं की काय बी बटा त्याचा आपला.
मागुटून बघून घ्या मित्रांनो,
तुम्ही काय दुसरी तिसरा काय इथं लोक लोकांनी बोलायला.
हॅलो बो- बोला यावा. बर बर करतो फोन. बर बर बर
एक नंबर म्हशी आहे ते मित्रांनो, क्वालिटीचे एक नंबर. बघून घ्या म्हशी.
हा करतो फोन आबा.
मोबाईल नंबर तिकडून घेऊ, मोबाईल इकडून या की तुम्ही मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा आपला.
त्र्याऐंशी एकोणतीस चोपन्न बावीस बारा.
त्र्याऐंशी एकोणतीस चोपन्न बावीस बारा. आपण व्यापारी आहात तर व्यापारी आहात मित्रांनो, आपण कॉन्टॅक्ट करू शकता.
हा व्यापारी.
सौद्यावर बसल्यावर हिशोबात लावताल, कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, खात्रीशीर हिशोबात लावतील मित्रांनो म्हशी.
हो लावू हिशोब खात्रीशीर.
एक नंबर म्हशी आहे ते, जातीवंत म्हशी आहे ते.
बोला बोला. असं म्हणल्यावर कसं होय? मला मला बोला.
मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत पाटोदा बैल बाजारमध्ये. ह्यांच्यापैकी फक्त फक्त गाय आहे ती विकण्यासाठी. बघून घ्या मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची गाय आहे ती, बघून घ्या. तुमचं नाव काय?
आजिम शेख.
आजिम शेख यांचं नाव आहे. हे व्यापारी आहे ना?
खरंच कडा.
व्यापार आहे का तुमचा?
हा या पर
यांचा व्यापार आहे. बघून घ्या, यांच्यापाशी गाय आहे ती. किमती जाणून घेऊया आपण. काम फक्त ह्यांच्यापाशी गौरान माल राहते गाईचा.
गावरान माल राहतोय आपल्याला.
बघून घ्या. ह्या गायची काय किंमत सांगायला?
त्याची पस्तीस सांगा.
पस्तीस हजार.
हम्म गाभण.
गाभण आहे का? कास बघून घ्या मित्रांनो. किती महिन्याची गाभण आहे?
अजून आठ दिवस यायला टाइम आहे जरा.
फक्त आठ दिवस क- कमी आहे का यायला?
हम्म हम्म पस्तीस.
किंमत किती सांगा? पस्तीस. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
होईल कमी जास्त.
किती वेळा आहे?
दुसऱ्यानं.
दुसऱ्या नाही का?
हम्म
तरी दुसऱ्या नाही काय? ही
एक दुसऱ्या नाही गाभणीचा आहे.
हे दुसऱ्या गाभणी आहे का?
हम्म खिलार आहे.
जात कोणती आहे? खिलार का? प्युअर खिलार.
हा हम्म
दुसऱ्या नाही का ही? हळ ह्याला टाइम आहे का?
आठ दिवस टाइम.
आठ दिवस. बघून घ्या मित्रांनो, ह्याला पण हळ जायला आठ दिवस का टाइम आहे. ह्याची काय सांगायला किंमत?
तुझे चाळीस.
चाळीस. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. बघा मित्रांनो, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. बघून घ्या. ह्याची काय सांगायला? ह्या गाईची
त्याची पस्तीस.
गाभण आहे का ही बी?
हा गाभण.
किती वेळा नाही?
हा
किती वेळा नाही?
हे दुसऱ्यानं आहे बी.
दुसऱ्या आहे का?
हम्म
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हा
ही
एक दुसऱ्यानं गाभण आहे.
ही दुसऱ्या आहे का? गाभण आहे का?
हा
किती महिन्याची गाभण आहे?
त्याला दहा बारा दिवस टाइम आहे.
दहा बारा दिवस.
हम्म
याची किंमत
म्हणजे एक्केचाळीस.
एक्केचाळीस. दूध काढा देते कोणाला बी?
गरीब लय.
हम्म.
बघा मित्रांनो, गरीब आहे कसा हात घालून देते.
लय गडबड होती महाराज, मागे या.
गाव आपलं?
खरंच खेळा.
गाव खेडा, तालुका जिल्हा
हां, उस्मानाबाद.
उस्मानाबाद, तालुका जिल्हा उस्मानाबाद.
पार्टनर मध्ये नाही आपण.
हे
गरीब आहे का करतात
हे तुमच्या का घाला का सतत
आपले आहे का बरं?
युट्यूबवर टाकायच्या, युट्यूबवर हा
युट्यूबवर टाका. काय कसं हात घालायचा माझंच राहू दे की.
घाला की गरीब आहे.
काय काय लय गरीब आहे.
नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव एकोणसाठ नव्याण्णव झिरो पाच झिरो तीन.
हम्म. हे मालकाने नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करून गाई खरेदी करू शकता मित्रांनो. बघून घ्या.
अमोल सुतार.
तुमचं नाव अमोल सुतार, महादेव सुतार.
अमोल महादेव सुतार, करजखेडा, तालुका जिल्हा धाराशिव.
गाव गाव करछडा, तालुका तालुका जिल्हा धाराशिव.
हा,
बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची गाई आहे ती, प्युअर गावरान, गॅरंटीने जनावर मिळते त्यांच्यापाशी.
गावरान आहे वर गॅरंटी होय.
बघा मित्रांनो, कसला बाजार भरला, एक नंबर.
फुल मोठा बाजार आहे. जर गुलाल टाकल्यावर या तुम्हाला फोन करू.
फक्त गाई असते तुमच्यापाशी.
फक्त गावरान गाय, गावरान.
संपूर्ण बाजार पॅक आहे मित्रांनो बैलांचा. काय सांगितले याचे?
पंचेचाळीस हजार
पंचेचाळीस. या जोडीचे,
दोनशे पन्नास
त्या जोडीचे पलीकडच्या
ते नव्वद
नव्वद. नंबर सांगा.
एकोणीसशे बहात्तर
हा
शहाण्णव तेहतीस अठ्ठावीस.
ठीक. तर मित्रांनो या नंबरवर कॉन्टॅक्ट करून व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. यांचे नव्वद हजार. एकड दात आहेत का? सहा सहा आहेत. तर पाहत आहे सहा सहा दात आहेत, नव्वद हजार सांगतेत. व्यवहारात दहा वीस हजारचा नक्कीच फरक पडेल. तुम्ही डायरेक्ट फोन करून फोन करून खरेदी करू शकता. पाहताय मित्रांनो बाजार.